खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब ज्यांनी केला नाही त्यांनी आवर्जून करा. का करा, कशासाठी करायचं, त्याच्याकडून काय मिळणार आहे चॅनलमधून, त्या कामगिरीतून. तर आपण वास्तव पद्धतीनं ज्या काही घटना घडलेल्या आहेत तर त्या घटना आपण जाणून घेणार आहोत. आणि अशीच एक घटना आपण आज जाणून घेतोय की खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची कामगिरी चालत असताना आज कोणीतरी कोणाला निरोप देतं, ह्या चॅनलची कामगिरी करत असताना का देत आहेत निरोप आणि त्या निरोपानं त्यांना काय वाटलं आणि तो बदल घडला आहे का, त्याचं वास्तव आज उदाहरण आपण बघतोय मंडळी. अ, नमस्कार मनोज भाऊ, आपला परिचय?
नमस्कार. मनोज खामकर, वाघवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अ, म्हणजे इथला प्रॉपर का तुम्ही?
Proper proper.
बरं मनोज भाऊ, आज ज्या गाईजवळ आहात तुम्ही सध्या, त्या गाईच्या मालकाने मुलाखतीमध्ये आज बऱ्याच वेळा तुमचा वारंवार उल्लेख केला आहे, बरोबर? ते खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. म्हणजे हे मुंबईला होते, मुंबईहून इकडं आले.
हां, बरं,
इकडं आल्यानंतर त्यांची इच्छा होती की गाय सांभाळावी, गाय सांभाळावी.
हां,
त्यांनी क- काजळी खिल्लारची अपेक्षा होती त्यांना. तर त्यांना काजळी खिल्लार म्हणलं तर मग थोडं आपल्याकडे इकडे या भागाला कमी आहे काजळी खिल्लार.
हं.
मग ते त्यांना मी सल्ला दिला की म्हणले आमचे एक मित्र आहेत आणि योगायोगानं आम्ही खरसुंडी यात्रेला गेलो तर तिथं ते तुमचं जरा नाव सांगितलं की म्हणलं त्यांना थोडी माहिती आहे, चार भागात फिरलेले आहेत आणि त्यांना ह्यातला अनुभव मोठा आहे. तर त्या ह्यानी त्यांचं एक आपण भेट घेऊ, त्यांचा सल्ला घेऊ. थोडं त्यांचं मन पर परिवर्तन झालं आणि योगायोगानं तिथून येतानाच बलवडी खानापूर तिथून आपले गायकवाड आहेत अशोकदादा, त्यांच्याकडे एक पाडी आम्हाला ही बघायला मिळाली. ती आवडली म्हणजे पसंत झाली. त्याच ह्यानी आम्ही खरेदी केली, तिला केली, आणली, सांभाळली. आता आणली त्यावेळेचं आणि आत्ताचं बरोबर भरपूर फरक आहे. आणि त्यांना पण अनुभव आहे थोडा ह्यातला की कसं करायचं काय करायचं, बदलत बदलत गेलं. आणि त्याच्यावरती आत्ता ह्या कंडिशनला पाडी आणली आणि त्यांचं पण विचारसरणी आपली पण विचारसरणी एकमत झालं. आणि तुमच्यासारख्या लोकांचं जर अनुभव कुठंतरी कामी येतात, म्हणजे लाईव्ह आणि मोबाईलद्वारे म्हणा, यूट्यूबद्वारे म्हणा, त्यांनी थोडी माहिती त्यातून मिळवली. आणि योगायोग असा आला की कालचं तुमची ती भेट झाली आणि त्यांना म्हणजे तुम्हाला पण कळालं की काय प्रगती झाली, त्यांना पण कळालं की ही व्यक्ती कोण आहे, कशी आहे, ह्याच्यावरती आहे.
मनोज भाऊ, ही जी घटना घडली तुमच्याकडून, ह्या घटनेची नोंद होईल, जगापुढं मांडल किंवा हा चॅनल आपल्या दारातील असं वाटलं होतं का?
नाही नाही नाही, कधीच नाही. का तर काय झालं, योगायोग आणि एक कुणाची तरी इच्छा होती की आपली भेट घालून द्यायची, तसं एक भेट झाली योगायोगानं काल आपली.
बरं.
आणि ही जी तुम्ही सांगितलेल्यातला बदल आहे तो डोळ्यासमोर सगळ्यांच्या ह्या मार्फत जाणार आहे की की बाबा आपण एक सल्ला दिला आणि तो पटला, असं काही मनाविरुद्ध नाही. फक्त काजळी खिलार कोसा खिलार ही काही गायच आहे, फक्त बदल ह्या दोन्हीतलं वेगळा आहे. कोसा खिलारमध्ये ह्या ह्याच्यात काय फरक आहे ही आमच्याकडे आता नाही म्हणलं तर पंच्याहत्तर टक्के हीच गाय तुम्हाला बघायला भेटेल ह्या भागाला.
मनोज भाऊ, ज्यांच्या आयुष्यात बदल घडवायचा होता तो खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अंतर्गत तुम्ही बदल घडवून दिला आणि ज्या तरुणाच्या वर्गात बदल घडला तर ते मुंबईला वास्तवला होते, गावाकडे आल्यानंतर आज त्यांना जे काही करायचं आहे, त्यांच्यात बदल जे घडवायचा आहे त्याबद्दल त्यांना माझं नाव का सुचवलं किंवा माझ्यापर्यंत का पोचला तुम्ही?
पंचवीस ही आता यूट्यूब चॅनल मी भरपूर बघितले. यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे थोडक्यात कॅमेरा मोठा असेल किंवा इतर काही गोष्टी, व्हिडिओ जरा एडिटिंग व्यवस्थित केलं जातं आहे किंवा चांगलंच तेवढं घेतलं जातं आहे की आता समजा ही साधेपणा आहे, ह्याच्याकडे येणारी आणि शेतकऱ्यांच्या तळापर्यंत जाणारे लोक पाहिजेत की तुमच्याकडे मला दिसत होतं, किंवा जेणेकरून तुम्ही ही आपली कशा संदर्भात भेट झाली ही गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही ही सगळीकडे जाऊन फिरून ह्या लोकांना कुणाला सल्ला देणं असेल, कुणाचं कमी जादा काय असेल की तुम्ही बघताय करताय, ह्याच्यावरती मला पटलं होतं की तुम्ही ही चांगलं तुमचं हे आहे. आणि बाकीचे इतर आहेत चॅनल आहेत त्यातनं पण काय आपण नावं ठेवण्यासारखी गोष्ट नाही, पण तुमच्यात जे आहे ते त्यांच्यात नसावं, त्यांच्यात जे आहे ते तुमच्यात नसावं, म्हणून हे टिकावं. आणि तुमच्या चॅनल साथ आहे म्हणजे कळावं माणसांना की जेणेकरून खोलपर्यंत जाऊन चौकशी करून इतर काही गोष्टीचं माहिती देणं घेणं हे तुमच्याकडे आहे. आणि मला
आणि अं, एक गोष्ट म्हणजे अशोक दादांनी अक्षरशः फ्रीमध्ये दिल्यासारखी गाय आहे.
हां हां
म्हणजे आ- आ- त्यांना आमची आवड बघून त्यांनी अशीच आम्हाला दिलेली आहे ही गाय, अशोक दादा गायकवाड बलवडीचे. आणि एवढी चांगली गाय अशी देणं आजकाल जर शक्य नाही.
चांगली गोष्ट आहे.
ते त्यांनी आमच्यासाठी एक फार महत्वाचं काम केलं.
मनोज भाऊ, मी काम करतोय तुम्हाला पटलं होतं, या अशा पद्धतीने करतोय, याची खात्री शहानिशा कधी अगोदर झाली होती का की मी वास्तव जातोय?
शहानिशा म्हणजे तुमचं जी वास्तव म्हणजे आपली भेट झाली तेव्हा पण तुमची जी लोक आहे तुमच्याकडे येत होती माहितीबद्दल, ते पण बघितलं आम्ही खरसुंडीत.
हां.
म्हणजे आपली ती ती एक भेट आणि ही एक भेट, हे दोनच भेटी आहेत आत्तापर्यंत. नाहीतर यूट्यूब चॅनल आहेत ह्याच्यातूनच आपली माहिती किंवा आपले ग्रुप आहेत दोन तीन व्हॉट्सअपचे, त्यातून पण माहिती मी आवर्जून बघतो. आता आपलं खिलार खोंड ही खरेदी विक्री आहे, त्यामुळं मला कुठं खोंड चांगला कसा आम्हाला शर्यतीच्या ह्यानं मला बघावं लागतो. ते तुमच्या पण ग्रुपवर काय पडत्यात त्यांना पण आपण कॉन्टॅक्ट करतोय. तुम्ही जर ही सगळे ग्रुप म्हणा यूट्यूब काढलं नसेल तर आमच्या आम्हाला त्या माणसांच्यापर्यंत पोचता येईल का? तुमच्या भागात असेल किंवा इतर भागात असेल, त्या भागात ह्यो खोंड इथं असेल, ही गाय इथं असेल, ही कालवड इथं असेल किंवा एखादं हे असेल ब्रिडिंगसाठी एखादा वळू असेल, तर तो आम्हाला ह्यामार्फत माहिती मिळते. आणि यदा कदाचित भवितव्यात वाढवायची पण ह्यांची तयारी असेल ही वाढवतील. आणि वैयक्तिक माझं पण मत आहे की आपण स्वतःसुद्धा की आपलं खिलारचं खोंड देणं घेणं काय असेल ते असेल, पण आपल्याला एक गाय कोशा खिलारमध्ये या चांगल्या जातीची आपल्याला सांभाळायची, चांगल्या ब्रीडचं. आणि जरूर याला जर पाडी झाली तर ही पाडी आपल्याकडे सांभाळायची आहे तर आहे, कोण झाला तरी नंतरची गोष्ट, पण नाही झाला तर आमचे बघणं चालू आहे. तुमच्या माध्यमातून कुठे एखादी असली पाडी तरी सांगा, आपण सांभाळायची तयारी आहे. का तर खिलार गाय ही आपल्याला पाहिजेच, हे आपण पहिल्यापासून आहे. फक्त कसं आहे, आपलं तर उद्योग जो आहे तो खरेदी विक्रीचा आहे, त्यामुळे कालवड ही आली तर कायमस्वरूपी आपल्याजवळ, कायमस्वरूपी म्हणजे वाढ करायचीच आहेत, एक असो दोन असो चार असो, खिलार ही वाढवायचा प्रयत्न आपला आहे. त्यामुळे
मनोज भाऊ, या खिल्लार दुनियेतील प्रत्येक तरुण वर्गाने किंवा खिल्लार पालकानं खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल एकनिष्ठतेने, कट्टरतेने किंवा विश्वासाने जर हा बघितला किंवा सबस्क्रायबर झाला तर खरंच त्यांच्या आयुष्यात बदल घडेल का?
घडणार, शंभर टक्के घडणार, शंभर टक्के घडणार. म्हणजे पहिलं आमच्या गावचं पण एक उदाहरण सांगतो की गा घरोघरी आमच्याकडे गाई कालवडी खिलार गाय असायची, पण विषय असा झाला आता की थोडं लोक पैशाची काही मागं लागली, काय म्हणजे आता ह्याचं जर उत्पन्न जर म्हटलं तर तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. खोंडाचं एक आहे, गाईचं दूध विकणारे आहेत, काय काय जण म्हणतात गाईचं दूध विकून त्याच्या उदरनिर्वाह करणारे लोक आहेत आता. आणि दुसरा विषय राहिला की ही गाय कमी येण्याचं कारण की जर्सी गायला दूध जास्त येतं त्याचा पैसे, अशी मग लोक आहेत, ही बदलली पाहिजेत आणि ही सांभाळून कुठंतरी. आणि देशी गायचं गोमूत्र असन, शेण असन, ह्याचं काय आहे ही लोकांपर्यंत पोचलेलं आहे, पण तो हे झालंय कार्यक्रम आहे तेव्हाच फक्त खिलार गायचं हे पाहिजे, खिलार गायचं तसं नसावं. त्या तर आज नैवेद्यासाठी सुद्धा खिलार गायचा वापर करतात, पण ते कुणाकडून तरी गाय आणावं लागती, मग ती कसली आहे काय आहे, नुसते आणायचे नैवेद्य दाखवायचं घेऊन जायचं, तसं व्हायला नको. माझं तर मत आहे की घरटी लोकांनी खिलार गाय सांभाळावी, आणि जर सांभाळतील तर हे आपलं जे आयुष्यात आहे, जे आपल्या शरीरातलं जे काय कमी जादा होते ते पण त्या गा दुधातनं असो, गोमूत्र असो, काय असो, ह्याच्यातनं वाढत वाढत जावावं आणि खिलार गाय वाढावी.
नाही नाही, असू दे त्याला.
म्हणजे जी काही सांभाळ होत नाही त्यांनी पण सांभाळ करावा असं माझी इच्छा आहे. माझ्या घरात पण आता खिलार गाय नाही आत्ता आजच्या कंडिशनला, पहिली होती पण आजच्या कंडिशनला नाही, पण मी लवकरात लवकर खरेदी करीन, खरेदी करून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवू. तेव्हा एक आपली भेट होईलच, की आवर्जून सांगितलं जाईल की बाबा येऊन एक भेट देऊन जाऊ.
खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अंतर्गत जो बदल करून घेतला हा बदल कधीतरी नोंद करावा, त्यांना बोलवावं असं वाटलं होतं.
ओके ओके, आवर्जून हे होतंय म्हणजे वाटतंय. आता कसं झालंय, आमचं क्षेत्र वेगळं आहे, त्यामुळे फक्त काय होतं तुमच्याकडे आपल्याकडे जर खिलार गाय असेल तर आवर्जून तुम्हाला मी लगेच फोन करणार. जसं आत्ता ही गाय आणली ना, तुमचं माझं कॉन्टॅक्ट झालं की लगेच आपण इथपर्यंत पोहोचलो. मग ह्याच्यासारखं माझ्याकडे ज्यावेळी गाय येईल त्यावेळी मी आवर्जून तुम्हाला सांगेन की इकडे या, आपली भेट होईल, कशामार्फत होईल ती नंतरची गोष्ट, पण एक भेट घेऊ.
ही भेट आवर्जून बोलवून होती का?
नाही नाही नाही, ही आपले एक तुम्ही आलात, आमचं तुमचं वेळ दोघांनी एक झाला, भेट झाली आणि आवर्जून म्हणजे गाय म्हणजे हे उदाहरण आपल्या पुढ्यातच आहे की ही गायचं बोलणं काय झालं होतं तीन वर्षापाठीमाग, मी कुठली घ्या कशी घ्या, आणि तीन वर्षानंतर ही तुमच्या डोळ्यासमोर तो माणूस गायबशी उभा आहे.
काय वाटलं मनोज भाऊ, ही गोष्ट आज घडून आली म्हणजे तुमच्या मनीध्यानी नव्हती की घडवून आणावं म्हणून, हे घडलं न सांगता न प्लॅनिंग करता, बरोबर?
आली की आली. हा ना हा शंभर टक्के. आणि असं होतंय ते चांगलंच आहे, म्हणजे योगायोग आहे तो. आणि एवढं म्हणजे आम्हाला अभिमान काय वाटतोय की ज्या माणसानं आपल्याला सल्ला दिला, मला मध्ये दिला असेल यांना दिला असेल, आणि ती आत्ता पुढ्यात उभा आहे आणि ती बघतंय, म्हणजे यूट्यूबद्वारे कोण ना कोणतरी आता बघणार आहे. त्यावेळी पण त्यांना पण अशी माणसं बदलावी, म्हणजे अशी लोकं तयार व्हावी. कारण ह्यांना अनुभवच नाही, ते लोक त्यात पडली आणि ह्यात ह्याच्यापर्यंत आणली. आता ह्याचे एकाला दोन तीन चार झाले तरी त्यांची तयारी पुढे होणार आहे. कारण त्यांचा बिझनेस बघतात, ते बघतात, ज्यावेळी त्यांची पूर्ण आवड तिकडे जाईल त्यावेळी ते करणारच आहे. कारण हे मी बघतोय वडील असो, हे असो, आई असो, की त्यांच्या मंडळी असो, ही सगळेजण त्याचं संगोपन करतात. आणि इथं ज्यावेळी आणलं त्यावेळी लोकांना असं वाटलं की ही काय आहे, लोकांना वाटायचं की खोंड आहे, पण ज्यावेळी जवळ येऊन बघेल त्यावेळी कालवड आहे, मग ती का सांभाळली काय नाही, ही सगळी लोकांनी आवर्जून सांगायचे आम्हाला सांभाळायचीच आहे, म्हणजे खिलार काय आमच्या घरी पाहिजे म्हणून आम्ही सांभाळतो. एवढ्यापर्यंत हे विषय झाला.
सूरज भाऊ, मनीध्यानी नसताना आज अचानक भेट झाली आणि आज तुमचं वास्तव ज्यांनी तुम्हाला सांगितलं, ज्यांच्याकडून बदल झाला, ज्यांच्याकडून गाय मिळाली, ह्या सर्व गोष्टी आज एकत्रित घडाघडा कर व्यक्त करायला भेटल्या, काय वाटलं आज?
बरोबर. ते त्या नशीबच म्हणायचं आमचं. आम आम्हाला ज्यांनी सल्ला दिला त्यांना त्यांच्या सल्ल्यानं जी वस्तू केली ती ते बघायला स्वतः येऊ शकले, हे आमचं नशीबच समजायचं.
ठीक आहे.
येस.
तरुण वर्गाला काय संदेश द्याल यात जागृत होण्यासाठी?
हां.
तरुण वर्गाला काय सांगाल तुम्ही?
बरं.
कोणत्या ठिकाणी थांबा, काय बघा?
बरोबर. अगोदर यूट्यूबच्या व्हिडिओ बघून हे न करता स्वतः जे ज्याची आवड आहे तिथं जाऊन थोडा पैसे खर्च होईल, पण चुकीचा निर्णय एकदा तुम्ही खरेदी केली तर ती काय परत मागे होत नाही किंवा ही वस्तू अशी नाही की दुसऱ्याला देऊन टाकावं, ती स्वतःला सांभाळ. त्यामुळे स्वतःची आवड आणि हे बघूनच सगळं तुम्ही निर्णय घ्या. या क्षेत्रात यायचं तोही निर्णय घ्या किंवा नाही यायचं बघून समाधान साम हे करायचं, तेही स्वतः सर्च करून स्वतः हिंडून फिरून जागोजागी बघून दहा लोकांना भेटून मग हा निर्णय घ्या. कारण की हे एकदा आलं की ह्याला परत हे नाही, बंदुकीच्या गोळीसारखं आहे ह्या क्षेत्रात एकदा आलं की.
ठीक आहे, धन्यवाद Manoj भाऊ, तुम्ही सहकार्य केलं, मला आठवण करून दिली, जाणीव करून दिली की खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अंतर्गत एक गोष्ट घडली आणि ती गोष्ट तुम्हालाच दाखवतो.
Yes, thank you. धन्यवाद.
ओळख होती माझी, माझ्या लक्षात आलं परत, पण मी आज समाजात वेगवेगळ्या कामासाठी पुढे आहे, पुढं चाललो आहे, पुढच्या गोष्टी बघण्यासाठी चाललो आहे. पण पाठीमागं तुम्ही हाक मारून सांगितली, राज ही गोष्ट तुमच्यामुळं घडली आणि तुम्हाला दाखवायची. तुमच्या मोठ जो मनाचा मोठेपणा आहे त्याबद्दल खरंच आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.